श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी काल वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली होती. त्यानंतर हबप महादेव तात्या महाराज यांनी ह्या परिसराची प्रत्यक्ष पाहणी देखील केलेली आहे. विसाव्या शतकातील थोर संत श्री माऊली महाराज दादा यांच्या पंचवीसव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले असून ह्या ठिकाणी ह्या कथेचे श्रवण करण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त चाकरवाडी ह्या ठिकाणी दाखल होत आहेत. काल शिवमहापुराण कथा चालू असतानाच वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे ह्या ठिकाणी लावण्यात आलेला मंडप देखील नुकसान झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर भाविक भक्तामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे घरी कसे परतायचे अशी चिंता देखील भाविकांना पडली होती. मात्र ह्या परिसरात स्वतः महादेव तात्या महाराज यांनी प्रत्यक्ष पाहणी करून भाविकांना धीर देण्याचं काम देखील केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे.
हळूच हळूच.
काही अडचण नाही, बसा.